नमस्कार मित्रांनो, तुमच्या या सपोर्टमुळे आणि तुमच्या या प्रेमामुळे आज जे आपली यूट्यूब फॅमिली आहे तर त्या फॅमिलीने 1K complete केलेलं आहे. याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहेच. पण या सेलिब्रेशनसाठी म्हणजे आपण 1K complete केलेल्या सेलिब्रेशनसाठी मी एक लकी ड्रॉ करणार आहे आणि पहिल्या दोन विजेत्यांना आपल्या व्यवसायामध्ये आपल्या व्यवसायाच्या ग्रोथसाठी जी मी मार्गदर्शिका पुस्तिका बनवलेली आहे, ज्यामध्ये आपण शास्त्रीय दृष्टिकोनातून आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या मार्गदर्शनातून अशी प्रॉपर अशी माहिती मी ह्या दोन पुस्तिकेत केलेली आहे. आता ही जी माहिती आहे तर ती पूर्णपणे प्रात्यक्षिकरित्या माहिती मिळवलेली आहे. ग्राउंड लेवलला काम करून जी माहिती आपल्याला आवश्यक असते तर ती सर्व माहिती, जसं की आपण जे पहिल्या विजेता आहे तर त्यांना आपण कुक्कुटपालन व्यवसायाबद्दल म्हणजे कुक्कुटपालन व्यवसायामध्ये कोंबड्यांना होणारे जे आजार असतात तर त्या आजाराबद्दल माहिती, जसं की कोंबड्यांच्या लक्षणावरून त्यांना कोणता आजार झाला आहे हे कसं ओळखायचं, त्या त्या आजारावरती कोणते उपचार करायचे, हे अगदी डिटेल्डमध्ये आपण या माहिती पुस्तिकेत दिलेले आहेच. सोबतच आपण जो दुसरा लकी विजेता असणार आहे तर त्या विजेत्यासाठी आपण कुक्कुटपालन म्हणजे लहान पिल्लांचे संगोपनशास्त्र असतं 1 ते 70 दिवसामध्ये, म्हणजे लहान पिल्लांच्या खरेदीपासून तर त्यांच्या थेट विक्रीपर्यंत कोंबड्यांचं नियोजन कसं पाहिजे हे अगदी डिटेल्डमध्ये आपण या माहिती पुस्तिकेत दिलेलं आहे. या माहिती पुस्तिका आहे तर ते जे लकी विनर असणार आहेत तर त्यांना आपण ऑल ओव्हर महाराष्ट्रात कुठेही त्यांना घरपोच देण्याची सोय करणार आहे. जर तुम्हाला या लकी ड्रॉमध्ये भाग घ्यायचा असेल तर तुम्हाला फक्त 2-3 गोष्टी कराव्या लागतील. पहिली गोष्ट म्हणजे काय, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि खाली कमेंटमध्ये फक्त तुमच्या पोल्ट्री फार्मचे नाव लिहा, कारण ज्या या व्हिडिओमध्ये जे लोक कमेंट करतील त्यांच्या कमेंटलाच या लकी ड्रॉमध्ये भाग घेता येईल आणि लकी ड्रॉच्या विजेत्यांना ह्या दोन माहिती पुस्तिका घरपोच मिळतील. पुन्हा एकदा तुम्ही दिलेल्या या सपोर्टबद्दल आणि तुमच्या या प्रेमाबद्दल खूप खूप आभार.